Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड येथे शेतकऱ्यांच्या वतीनं दुधाला हमीभाव मिळण्यासाठी बैलगाडीतून अनेक गावांमध्ये पदयात्रा काढून दुधाला लिटर चाळीस रुपये दर मिळण्यासाठी गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी सुमारे वीस किलोमीटर बैलगाडीचा प्रवास करून दौंड तहसीलदार कचेरीवरती लेखी निवेदन तहसीलदारांना देण्यात आलं. शासनानं जाहीर केलेले दुधाचे अनुदान अद्याप अनेक दूध डेअरीनं शेतकऱ्याला दिले नाही. त्वरित ते मिळावे, न मिळाल्यास पुढील काळामध्ये पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती रास्ता रोको केलं जाईल. भ्रष्टाचारी दूध डेअरीवरती त्वरित कारवाई करावी, अशा दूध डेअऱ्या बंद करण्यात याव्यात, असे निवेदनाद्वारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तहसीलदार मार्फत निवेदन देण्यात आलंय. या आंदोलनात आबासो शितोळे, माऊली निवगुणे, प्रकाश दिलुसे, केशव शितोळे, अजिंक्य जगताप, संदीप शितोळे, योगेश निगडे, आदेश शितोळे दुधाला भाव मिळण्यासाठी यांनी सहभाग घेतला होता. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.